या इकडं.
या, या, या इकडं. या ना इथं. या ना.
या इकडे जवळ आहे ना सगळीकडे.
या साहेब.
दादा, काल इथे एका तरुण मुलाचा अपघात झालेला आहे. त्या अपघाताचे नेमके कारण आपल्याला काय वाटतं?
सर्वप्रथम या ठिकाणी जो अपघात झाला ना, त्यामध्ये अभिषेक ढाकरे नावाचा तरुण जो मृत्युमुखी पडलेला आहे, त्याला आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि वाडा नगरपंचायत हद्दीतील हा पाटीळाळी ते मंगल पार्क, विवेकनगर आणि कादिवलीकडे जाणारा हा रस्ता आहे. हा रस्ता साधारणपणे जूनमध्ये केल्याची माहिती आता आम्ही घेतली, म्हणजे साधारण 6-7 महिने झाले आणि आपण बघतो या ठिकाणी मातीचे ढिगारे जे आहेत ते तसेच रस्त्यावर पडून आहेत. त्याचप्रमाणे मातीचा भराव, साईड भराव करणं गरजेचं होतं, तो झालेला नाही. या अपघाताचं मूळ जे कारण आहे, या ठिकाणी आपण माती भराव बघतो. या माती भरावावर संबंधित जो अपघाती मृत्यू झालेला आहे त्या मुलाचा या ठिकाणी जी गाडी याच्यामुळं आपण बघतोय जवळजवळ अर्धा रस्ता जो मातीच्या ढिगाऱ्यात व्यापलेला आहे आणि त्याला खरं कारण जे आहे की या मातीचा ढिगारा आहे. वास्तविक पाहता कॉन्क्रिटीकरण झाल्यानंतर त्यांनी या ठिकाणी मातीचे ढिगारे त्वरित हटवण्याची गरज होती, मात्र तसं न केल्यामुळे आणि समोरून कदाचित गाडी आली असेल, कारण या स्पॉटवर त्यावेळेला कोणी उपस्थित नव्हता, त्यामुळे तो साईडला घेण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि या मातीच्या ढिगाऱ्यामुळे त्याचा ॲक्सिडेंट होऊन या ठिकाणी पोलला तो ठोकला आणि त्याचा दुर्दैवी असा मृत्यू झालेला. अतिशय गंभीर बाब आहे. प्रशासनाचा ढिसाळपणा यातून दिसून येतोय. जर तुम्ही करोडो रुपये खर्च करून रस्ते तयार करता, मग रस्ता झाल्यानंतर साईड भराव करणे त्यामध्ये प्रोव्हिजन नव्हती का? त्या ठिकाणी माती हलवणे, या रस्त्यावरून माती भराव दूर करणे फार मोठी गोष्ट होती का? ते का करण्यात आलं नाही? याला जबाबदार कोण? प्रशासन किंवा आणखी ठेकेदार जे कोणी असतील त्यांनी या गोष्टी करायला नकोत का? असेच आपण मृत्यू किती दिवस बघणार आहेत? पूर्ण वाडा शहरामध्ये आपण बघतोय निकृष्ट कामं झालेली आहेत आणि त्याचाच एक आपल्या बेजबाबदारपणाचा या ठिकाणी बळी गेल्याचं आपण दिसून येतोय. अतिशय संतप्त प्रतिक्रिया या ठिकाणी या सर्व ग्रामस्थांच्या, नागरिकांच्या आहेत आणि अशा पद्धतीने जर प्रशासन याकडे लक्ष देत नसेल तर ही जबाबदारी कोणाची? आज कोवळा मुलगा, त्यांच्या हातातोंडाशी आलेला मुलगा यामध्ये ठिकाणी गमावलेला आहे आणि त्याला सर्वस्वी जबाबदार या ठिकाणी नगरपंचायत आहे, एवढे या निमित्ताने मी सांगतो.
या रस्त्याच्या सध्याच्या स्थितीबद्दल आपण काय सांगाल? काय बदल केले पाहिजेत?
अरे बदल काय, या ठिकाणी त्यांनी करोड रुपयाचं बिल काढलं असेल, मातीचे ढिगारे हटवले पाहिजेत ना, ते हटवताना त्यांनी दिसले नाहीत का? हटवले नाहीत? आजही आपण बघतोय माती भराव जो आहे पाणी पडल्यानंतर पुन्हा रस्त्यावर येतो, त्याचा चिखल होतो, त्याच्यावर स्लिप होतात गाड्या. या थोड्या म्हणजे छोट्याशा गोष्टी आहेत, मात्र हे त्यांनी माती भराव का हटवला नाही असा आमचा सवाल आहे या निमित्ताने. आणि माती भराव, साईड भराव आहे की नाही? साईडला जर दिला असता तो कदाचित मुलगा त्या ठिकाणी साईड भरावावर गेला असता. या ठिकाणी बघा, या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण केलंय, मात्र साईड भराव न केल्यामुळं या ठिकाणी पूर्ण कट दिसतोय रस्ता. त्या ठिकाणी गाडी उतरू शकते का? या छोट्याशा बाबी आहेत, मात्र त्याकडे लक्ष देण्याची गरज आहे ना. याला सर्वस्वी जबाबदार जे आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत, सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशी आमची मागणी आहे.
या पीडित कुटुंबाला काही मदत देण्याचा विचार आहे का आपला?
नाही, आम्ही आमच्या पद्धतीने करू, तो विषय नाही, पण प्रशासनाने त्यांची जबाबदारी झटकता कामा नये. अजूनही त्यांच्या कुटुंबाशी कुठल्याही प्रकारे प्रशासनाने संपर्क केलेला नाही, ही त्यांची जबाबदारी नाही का? कारण याला सर्वस्वी जबाबदार प्रशासन आहे आणि ठेकेदार, संबंधित ठेकेदार आहे, याची नोंद घेतली पाहिजे. अजूनही त्यांच्यापैकी कोणीही त्या कुटुंबापर्यंत पोहोचलेलं नाही.